वो क्या सितम हुआ, वो क्या जुलुम हुआ, क्या गजब हुआ, ये कैसे कब हुआ, शिकारी खुद यहाँ शिकार हो गया. मित्र हो, मोठा गाजावाजा करीत भाजपाचे आशिष शेलार यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्राला हादरा देणारी माहिती सांगणार, महाविकास आघाडीतील नेत्यांना उघडं पाडणार असं बरंच काही काही आधी सांगितल्यामुळं शेलार यांची पत्रकार परिषद होण्यापूर्वीच ती मोठ्या चर्चेची ठरली. अखेर ही पत्रकार परिषद झाली आणि फुसक्या फटाक्यांची फुसफुस झाली. फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांना साधा ओरखडाही उठला नाही, पण भाजपाने भाजपालाच उघडं नागडं करून टाकलं या पत्रकार परिषदेतून. मतदार यादीतली घोळ, दुबार आणि बोगस मतदान, झालंच तर निवडणूक आयोगाचा कारभार, हे सगळं चव्हाट्यावर आणत महाविकास आघाडीनं नुकताच सत्याचा मोर्चा काढला. हा मोर्चा निवडणूक आयोगापेक्षा सुद्धा भाजपाला अधिक झोंबला. त्यामुळेच आशिष शेलार यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि काय सांगितलं, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना फक्त हिंदूचीच दुबार मतं नोंदणी दिसते, मुस्लिमांची कशी दिसत नाही. 31 विधानसभा मतदारसंघात मुस्लिमांची 2,26,791 दुबार मतं आहेत, ती त्यांना दिसत नाहीत. <laughs> आता यातली खरी गंमत बघा, उद्धव आणि राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे मागणी काय केलेली आहे? दुबार आणि बोगस मतदार शोधा आणि त्यांची नावं यादीतून काढून टाका. आता यामध्ये कुठं आलो हिंदू मतदार, मुस्लिम मतदार? पण त्यापेक्षाही महत्वाचं बघा, आजवर भाजपा निवडणूक आयोगाची वकिली करीत होता. विरोधक उगीचच या निवडणूक आयोगाच्या संदर्भाने किंवा निवडणुकीच्या बाबतीत संभ्रम निर्माण करीत आहेत असं बरंच काही काही हा भाजपा बोलत राहिला आणि निवडणूक आयोगाची बाजू घेत राहिला. तोच भाजपा आज काय म्हणाला, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना फक्त हिंदूचीच दुबार मतं दिसतात, मुस्लिम मतदाराची 2 लाखाहून अधिक दुबार मतं दिसत आहे नाही त्यांना, त्याकडे दुर्लक्ष करतात. पण नेमकं इथंच फसले ना हो आशिष शेलार. त्यांनी थेट कबूलच करून टाकलं, मतदार यादीमध्ये मतदारांची दुबार नावं आहेत, मान्य केलं ना त्यांनी. आणि मग भाजपाच्या आपोआप पोपट होऊन बसला. पोपट झाल्याचं सुद्धा त्यांच्या वेळीच लक्षात आलं नाही. उद्धव ठाकरे तर म्हणाले, आशिष शेलार यांनी आम्हाला म्हणजे विरोधकांना फुलटॉस चेंडू टाकलाय, मुळात त्यांनी आमचा आरोप मान्य केलाय, मतदार याद्यामधील घोळ त्यांनी मान्य केलेले आहेत. आशिष शेलार यांचं जाहीर अभिनंदन करतो, कारण त्यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांना महाराष्ट्राचा पप्पू ठरवलं आहे.
आमचं एक तरी वाक्य असं दाखवा, अमुक मतामध्ये सुधारणा करा. आम्ही निवडणूक आयोगाला म्हटलं की तुम्ही मतदार याद्यामध्ये सुधारणा करा, आम्ही संपूर्ण याद्यामध्ये सुधारणा मागत आहोत. म्हणजे बघा, शब्दाचे खेळ करण्यात भाजपा खूप हुशार आहे असं म्हणतात, पण आज मात्र भाजपानं आपलीच फजिती करून घेतली. पत्रकार परिषदेत विरोधकावर टीका करायला गेले, पण ते स्वतःच फसले. तुम्हाला ते नमक हलाल चित्रपटातलं गाणं आठवतं का बघा मित्रांनो? जवानी जाने मन हसीन दिलरुबा, मिले दो दिल जवा निसार हो गया, शिकार खुद यहाँ शिकार हो गया. वो क्या सितम हुआ, वो क्या जुल्म हुआ, क्या गजब हुआ, ये कैसे कब हुआ, शिकारी खुद यहाँ शिकार हो गया. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.